जय भोलेनाथ. तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आलतो चिंकूच्या मावशीकडे. मग चिंकू मॅडम खूप खूप खुश होत्या. मावशीकडे आल्यावर लगेच चालू झाली मस्ती, लागली गाडी खेळायला गोल गोल.
धक्का मारला तुला मी, मग तू कुठं पडली? पडून गेली? कुठं पडली?
बोला ना, फोन केलता.
कुठं पडली होती तू? माझे आहेत.
माझे बाग.
माझे नाही, माझे आहेत केस.
बाग.
माझे आहेत केस.
बाग.
केस माझे आहेत.
माझे.
तू माग वय.
आज होता मंगळवार. मग काय गेलो बाजारला. बाजारात पाहतो तर काय खूप मोठा बाजार भरला होता. तेच ओ, रक्षाबंधन आलंय ना आता जवळ, मग काय नुसती गर्दीच. राख्यांची दुकानं खूप, त्याबरोबर भाजीपाला बी होता.
शिमला मिरच्या 20 रुपये, 30 रुपये.
काय हो? झाला बाबा एकदाचा बाजार. चिंकू आणि बाबा आले होते आम्हाला न्यायला. मग काय चाललो घरी बाजार घेऊन. घरी आल्यावर चिंकूची चालली होती आबांसोबत मस्ती. त्यांच्यासारखी नक्कल करायचं काम तिचं चालू होतं. चिंकूच्या बाबांचं दुखत होतं डोकं. चिंकू बोलली, बाबा मी देते दाबून. चिंकूने डोकं असं दाबलं की बाबा झोपीच गेले. मग काय चिंकू लागली केसांसोबत खेळायला बाबांच्या. मालिश करते. डोकं दुखत बाबांचं चिंकू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.